नमस्कार, मी यू एस के अग्रो सायन्सेसचा प्रतिनिधी संतोष पाटील. तर आपण आलेलो आहे की वायफळे गावातील प्रगतशील शेतकरी उद्धव पाटील यांच्या प्लॉटवर अ, आलेलो आहे. गेले तीन वर्ष झाले की यू एस के अग्रो सायन्सेसचे सुपरस्टार नाईन ते द्राक्ष बागेसाठी अ, वापरत आहेत. तर त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊया की रिझल्ट कसे आले.
नमस्ते, मी उद्धव बापूसो पाटील, वायफळी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी गेले तीन वर्ष यू एस के कंपनीचं सुपरस्टार नाईन हे द्राक्ष बागेसाठी वापरतो. मला द्राक्ष लागण्यासाठी त्याचा चांगला रिझल्ट वाटतो. आर के वराठीला माल लागण्यासाठी बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम आहे. इतर लोकांनी आमच्या गावातील द्राक्ष बागा आर केला माल लागत नाही म्हणून तोडून टाकल्या, पण मी आर के वराठी असून सुद्धा अं, माल चांगल्या पद्धतीनं येतो. म्हणजे इतर शेतकऱ्यांना यू एस के कंपनीचे सुपरस्टार नाईन वापरण्यास काही हरकत नाही. त्याचे रिझल्ट चांगले आहेत.